नमस्कार, MAVAL 24 TAAS मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. सह्याद्रीच्या डोंगर रांगात वसलेला मावळ तालुका आणि मावळ तालुक्यामध्ये पावसाळ्यामध्ये इकडं पर्यटक आल्यानंतर पर्यटकांच्या जेवणाची सोय म्हणजे या ठिकाणी जे हॉटेल कडू पाटील फार्म या चव गावाकडची येथे चुलीवरचे प्युअर गावरान कोंबडीचे चिकन थाळी तसेच ऑर्डरप्रमाणे गावरान कोंबडा व कोंबडीचे चिकन तयार करून दिले जाते. हे जे कडू पाटील फार्म, नितीन कडू हा असा एक उमदा तरुण आहे. या तरुणांनी प्रथम काही कोंबड्या जमा केल्या, त्या कोंबड्यापासनं प्युअर गावरान कोंबड्याची पिल्लं तयार केली आणि महाराष्ट्रामधल्या अनेक शेतकऱ्याला त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. तर प्रत्यक्षात या ठिकाणी शेतकऱ्याला ज्यांनी पिल्लं पुरवता पुरवता इकडल्या मावळ तालुक्यामध्ये पर्यटकांच्या जेवणाची गरज ओळखून कडू पाटील फार्म यांच्या वतीनं जे प्युअर गावरान कोंबडीचे चिकन खानावळ सुरू केलेली आहे आणि काही दिवसातच ही खानावळ महाराष्ट्रभर पोहोचलेली आहे. तर या ठिकाणी जे नितीन कडू पाटील आहेत, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेतोय काय तुमचा प्रवास, म्हणजे याच्या अगोदर तुम्ही जे काही गावरान कोंबडीचे पिल्लं तयार करून शेतकऱ्याला देत होतात, आज तुम्ही हॉटेल व्यवसायामध्ये आलात, तर थोडक्यात प्रवास सांगा तुमचा.
मी सुरुवातीला पहिलं गावरान कुक्कुटपालन एकदम अगदी छोट्या स्वरूपात चालू केलं होतं. त्याच्यानंतर गावरान पिल्लांची जी मागणी वाढता पाहिलं, त्याच्यानंतर आपण पिल्लांमध्ये गेलो. त्याच्यानंतर मी ऑल महाराष्ट्रामध्ये पिल्लं पण देण्याचं काम केलं, तसंच लोकांना प्रशिक्षण देण्याचं पण काम केलं. पण आपला आंदर मावळ हा भाग आता पर्यटनाच्या दृष्टीने एक मोठा मोठा भाग म्हणून ओळखला जायला लागला आहे. आणि ज्यावेळेस मी पिल्लं देता देता हा विचार करत होतो की ती लोकांची पिल्लं घेणार कोण, तर त्यावेळेस शेतकऱ्यांना पण हा प्रश्न होता की आपण यांच्याकडून पिल्लं घेतोय, पण ती मोठी झाल्यानंतर पाहिजे तसं लोकांकडे ट्रेडिंगवाले कोणी नव्हते आणि घेतले तरी काय करायचे का कमी रेटमध्ये जायचे. पण आता आपण हे काही गोष्टी पाहता आता लोकांकडून आपण तो माल पण खरेदी करून आता हे जे व्यवसायाला चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळतोय, तर असं त्याच्याकरता आपण ती मोठे पक्षी त्यांच्याकडून खरेदी करून आता आपण इथं लोकांना खाण्यासाठी आता लोक सगळी एक चिकन खाण्यापासून म्हणजे चिकन त्यांना नको आहे, एक चांगल्या पद्धतीचं जेवण घरगुती पाहिजे. ग्रेव्ही वगैरे या सगळ्या गोष्टींना बरेचसे लोक असे म्हणजे कंटाळलेले आहेत. तर आपण घरगुती पद्धतीचे आपले घरगुती मसाले वापरून असा पातळ असा रस्सा ग्रेव्ही न ठेवता जे लोकांना जुन्या काळात असं ओढ्यावरती कोंबडे कटिंग करून वगैरे जेवण करायचं, ह्या पद्धतीचं लोकांना जेवण चांगलं आवडतंय. मग हीच गरज पाहता आणि आता आपला मावळ भाग आहे हा पूर्णपणे पर्यटनाच्या दृष्टीने इकडे लोक खूप फिरायला येतात आणि सोशल मीडियावरती जे काही रील्स व्हायरल झाल्या त्याच्यामुळे जो प्रतिसाद मिळतोय त्याच्यामुळं माझाही चांगला व्यवसाय चालू आहे. आणि जे शेतकऱ्यांकडून शेतकऱ्यांना पिल्लं दिलेत आता त्यांच्याकडून आपण पिल्लं मोठे पक्षी खरेदी करून त्यांना एक उत्पन्नाचा साधनाचा माझ्यामार्फत मार्ग तयार झाला आहे.
बर, आता तुमचं जे हे कडू पाटील फार्म चव गावाकडची येथे चुलीवरचे प्युअर गावरान चिकन थाळी तसेच ऑर्डर प्रमाणे गावरान कोंबडा आणि कोंबडीचे चिकन तयार करून मिळेल.
इथला हा पत्ता म्हणजे आंदर मावळातील कोंडिवडे हे जे गाव आहे, या ठिकाणी पोहोचण्यासाठी वडगावपासून, कानेफाट्यापासून किती किलोमीटर येतं आणि तुमचा मोबाईल नंबर?
हे गाव आपलं मुक्काम कोंडिवडे, पोस्ट बोहरे, तालुका मावळ, जिल्हा पुणे. जर तुम्ही पुणा मुंबई जुना हायवेवरनं काने फाट्यावरनं किंवा जांभूळवरनं राईट टर्न मारला तर एक 12 ते 15 किलोमीटरचं अंतर पडतं आणि तुम्ही इकडं आल्यानंतर तुम्हाला चांगला निसर्ग पण अनुभवायला भेटतो आणि त्याचबरोबर ओरिजिनल प्युअर गावरान चिकन पण तुम्हाला इथं खायला मिळेल.
बरं, इथं येणाऱ्या पर्यटकांना सह्याद्रीच्या डोंगर रांगामध्ये असणारे धबधबे आहेत, इथं धरणाचा बॅकवॉटर आहे, अनेक असं जे सह्याद्रीची डोंगर रांग आहे, इथं का पर्यटकांना पाहण्यासाठी काय काय आहे की पर्यटक ह्या ठिकाणी आकर्षित होते?
इथं पर्यटकांना पाहण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही जर एकदा टाकवेच्या पुढं आले की पूर्ण असं हिरवं निसर्ग नटलेला आहे. पुढं जगताप वॉटरफॉल आहे. इकडं जर आपण राईट साईडला बोहरे साईडला आलं तर आपल्या खानावळाच्या अलीकडेच एक आंध्रा आंध्रा पूल आहे, तो पण निसर्गा पर्यटकांसाठी एक चांगला व्ह्यू आहे.
बर, आणि धबधबे कोणते कोणते आहेत आंदर मावळामध्ये?
आंधरमावळामध्ये इकडे जगताप वॉटरफॉल आहे आपलं चांगलं फेमस असं. त्याच्यानंतर पुढे गेलं तर बेंडेवाडीचे वॉटरफॉल आहेत, परत वडेश्वर ह्या पट्ट्यामध्ये खूप असे वॉटर, डावली या ठिकाणी बरेच, 18 नंबर खांडी साईडला ह्या ठिकाणी चांगले वॉटरफॉल आहेत.
तुमचा संपर्क करण्यासाठी मोबाईल नंबर?
संपर्क करण्यासाठी माझा मोबाईल नंबर आहे 9657412425. जर कोणालाही हे खाण्यासाठी यायचं असेल तर याच्यासाठी अगोदर कॉल करून येणं आवश्यक आहे, कारण की ब्रॉयलर कोंबडी एक 10 मिनिटात शिजते. ही कोंबडी शिजण्यासाठी जास्त वेळ लागतो. त्याच्यामुळे तुमची इथं येण्या अगोदर गैरसोय होऊ नये म्हणून ज्यांना कोणाला यायचं असेल त्यांनी फक्त कॉन्टॅक्ट करून या.
बरं, आता तुम्ही हॉटेल व्यवसायामध्ये आलेले आहात. गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही गावरान कोंबडीचे पिल्लं तयार करून शेतकऱ्यांना मोठे करण्यासाठी देत होते आणि तेच पिल्लं मोठे झालेले ते पुन्हा विक्रीसाठी तुम्ही त्यांना मार्गदर्शन करत होतात. आज तुम्ही तरुणांना काय संदेश द्याल?
आता मी तर माझी वाटचाल पाहता मी तर एवढंच तरुणांना सांगेन की कोणताही व्यवसाय तुम्ही छोटा समजू नका. मी सुरुवात केली होती 5 ताटांपासून, आज माझ्याकडे 100 ताटं पण कमी पडतात आहे. म्हणजे तुम्ही छोटे कोणताही व्यवसाय असू द्या, छोटा असला तरी तुम्ही कधी हार मानू नका. त्याच्यामध्ये थोडं थोडं हळू का होईना, हळूहळू काही काही वेळाने तुम्ही त्याच्यामध्ये 100% यशस्वी होणार.
लाज आणि माज सोडला तर मराठी तरुण हा पुढे जातो, हे उदाहरण म्हणजे नितीन कडू पाटील यांच्याकडे पाहिल्यास दिसतंय. ते त्यांचे जवळचे असणारे मित्र आहेत विजय शिंदे. काय सांगाल की या ठिकाणी जे गावरान, प्युअर गावरान कोंबड्याचे जे चिकन आहे, खानावळ सुरू झालेली आहे. शनिवार रविवार इथं गाड्या लावायला जागा नसते, त्या संदर्भात काय सांगाल?
नाही, या ठिकाणी आमचे मित्र नितीन भाऊ कडू यांनी सुरेख पद्धतीने त्यांच्या मनात संकल्पना आली की आपण हे मावळ तालुक्यासाठी किंवा जे नॉनव्हेज प्रेमी आहे त्यांच्यासाठी आपण चिकन प्युअर गावरान सुरू करावं. त्यांच्या डोक्यात ही कल्पना आली आणि त्यांनी गेले 10-12 दिवस झाले हे हॉटेल चालू करून, पण एवढी प्रचंड गर्दी आहे, अक्षरशः उरकत नाहीये काम. एवढी प्रचंड गर्दी असते, एवढं बुकिंग 3-4 नंतरच जेवण संपतंय रोज.
बरं, तर या ठिकाणी या गावरान चिकन खानावळमध्ये ज्यांनी स्वाद घेतलेला आहे, एक पैलवान आहेत, आदर्श पैलवान तुषार काळोखे. काय सांगाल नेमकं, कसं आहे, चव कशी आहे? मराठी युवक व्यवसायामधनं पुढे जातोय.
एक मराठी युवक व्यवसायातून पुढे जातो ही एक खूप चांगली गोष्ट आहे. बऱ्याच ठिकाणी आता अशा आपण नवीन नवीन खानावळ झालेल्या बघतो आणि सध्याच्या घडीला जे ट्रेंडिंगला आहे, म्हणजे रील्स बघून लोक जेवायला जातात, त्याचप्रमाणे मी सुद्धा रील बघूनच आज इथं जेवायला आलेलो आहे. एक काम होतं वडेश्वरला, जागा बघायला आलो होतो, पण घरनंच आम्ही ठरवून आलो होतो की वडेश्वरला जागा बघितली की इथं जाताना जेवण करून जायचं. आणि फक्त व्हेरी शॉर्ट अँड सिम्पलमध्ये सांगायचं जर झालं तर आमची जी ही फेरी होती ही वाया गेली नाही. जेवण खूप चांगलं होतं, व्यवस्थित होतं. फक्त त्याच्यामध्ये एक सल्ला ह्यांना द्यायला लागेल की थोडीशी क्वांटिटी वाढवा, रेट वाढवा पण थोडी क्वांटिटी वाढवा. <laughs>
तर ग्राहकांच्या प्रतिक्रिया आहेत, रेट वाढवा पण क्वांटिटी वाढवा. आपल्या इथं जेवणाचे रेट काय आहेत?
आपल्या इथं तुम्ही पाहायला गेलं तर बाहेर ठिकाणी 250 रुपये फक्त चिकन थाळी आहे नॉर्मल, त्याच्यामध्ये नाही तुम्हाला काही गोष्टी जास्त भेटत. आपण 300 रुपयामध्ये म्हणजे जवळपास स्पेशलच थाळी देतोय, 300 रुपयामध्ये प्युअर गावरान क्वालिटी.
बर, काय सांगाल जेवणाबद्दल, काय नाव?
सूरज जाधव. तर आम्ही मावळातलेच आहे. तर आम्ही बरेच दिवस झाला आमचा बेत होता की जायचं इकडे या साईडला, आज काम होतं त्यामुळं आलो होतो. तर याच्यामध्ये आम्ही गावरान थाळी घेतली होती. गावरान थाळी प्रत्येक ठिकाणी आम्ही खातो, पण आजची जी थाळी होती ही अप्रतिम होती आणि आम्ही फुल आस्वाद घेतला आणि आम्ही पोटभर जेवण केलं. त्यांना आम्ही एकच सांगेन की बेस्ट क्वालिटी आहे तुमची, अशीच टिकून ठेवा.
बर, तर प्रत्यक्षात या ठिकाणी हॉटेलमध्ये कुटुंबासाठी विशेष अशी व्यवस्था आहे, निसर्गाच्या सानिध्यामध्ये आहे, म्हणजे गावाकडचा जो बेत म्हणला तरी वावगं ठरणार नाही अशा पद्धतीनं या ठिकाणी जे कडू पाटील फार्म यांनी जे गावरान कोंबडं जे आहे ऑर्डरप्रमाणे तयार करून दिलं जाईल. इथं फॅमिलीसाठी बसण्यासाठी व्यवस्था आहे आणि जर या ठिकाणी फॅमिलीसाठी विशेष बसण्याची सोय आहे आणि याच्या आतमध्ये पण जे पावसाळ्यामध्ये जे आल्यानंतर ग्राहकांना एकदम उत्तम असा निवारा आहे, जो गावाकडचा निवारा आहे. मावळात मोठ्या प्रमाणात पाऊस असतो. असा एकंदरीत जे कडू पाटील फार्म जो कोंबड्याची पिल्लं तयार करता करता यामध्ये स्वतःचं हॉटेल टाकून महाराष्ट्रभर हा तरुण पोचलेला आहे. अनेकाला त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्याला साथ देणारे आपल्याच मावळातील अनेक युवा उद्योजक आहेत. तर एकदा तुमचा पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा, जर कुणाला ऑर्डर घ्यायची असेल आणि त्याचबरोबर कुणाला इथं वाढदिवस साजरा करायचा असेल तर त्या संदर्भामध्ये पत्ता आणि मोबाईल नंबर.
आमचा पत्ता आहे मुक्काम कोंडिवडे, पोस्ट बोयरे, तालुका मावळ, जिल्हा पुणे. मोबाईल नंबर आहे 9657412425. तर ज्यांना कोणाला यायचं असेल त्यांनी अगोदर कॉन्टॅक्टच करून या, कारण की काय होतं जेवण लवकर संपून जाते गावरान असल्यामुळं.
बॉयलर कोंबडी आणि गावरान कोंबडी यामध्ये काय फरक आहे? बॉयलर कोंबडी ही 35 दिवसामध्ये खाण्यासाठी तयार होते आणि गावरान कोंबडीला किती कालावधी लागतो आणि चवीमध्ये आणि ओळखायची कशी?
गावरान कोंबडीला कमीत कमी 5 महिने लागतात मोठे होण्यासाठी आणि ब्रॉयलर कोंबडी ही 40 दिवसात, 30 दिवसात पण मोठी होते. विषय काय बा, ब्रॉयलर कोंबडी एकदम कापसासारखं असतं, फक्त वरून त्याला जे मॅरिनेशन होतं त्यामुळे त्याला त्या माणसाला चव असते. आणि ब्रॉयलरमध्ये आपल्याला माहीत पण नाही इथे कोंबडा आहे का कोंबडी आहे, पण तुम्ही इथं चॉईस करून कोंबडा पाहिजे का कोंबडी आहे तुम्हाला माहीत करून तुम्ही घेऊ शकता. आणि ब्रॉयलर कोंबडीचं वजन एकदम कमी असतं पण खायला चविष्ट असतं.
आता तुमच्या कोंबड्या कुठं आहेत, कुठून जाता येईल?
कोंबड्या आपल्या मागच्या फार्ममध्ये आणि इथं पिल्ले आहेत, जे की आपण आता हेच मोठे करून परत.
तर आपण प्रत्यक्षात या ठिकाणी या तरुणांनी जे कोंबडीचे पिल्लं आहेत ते पिल्लं तयार केली जातात आणि त्या पिल्लापासून नंतर मोठी कोंबडी झाल्यानंतर तर या ठिकाणी जे कडू पाटील फार्म जे आहे या फार्ममध्ये हे असे प्युअर गावरान एक दोन पिल्ले पकडून दाखवा बरं आम्हाला. तर अशा पद्धतीनं हे गावरान कोंबडीचं पिल्लू आहे. हे इथून सुरुवात केलेली ह्यांचं खाद्य आणि या तरुणाच्या व्यवसायाला मावळ तालुक्यामधनं अनेकांनी प्रोत्साहन दिलेलं आहे. अनेक जण या ठिकाणी विशेष करून भेट देण्यासाठी येत आहेत आणि हेच पिल्लं मोठे झाले की पाठीमागच्या फार्ममध्ये शिफ्ट केले जातात आणि तिथून त्यामधनं कोंबडा जो तुम्हाला पाहिजे तो कोंबडा तुम्हाला या ठिकाणी मिळतोय. तर बरेचसे खवय्ये या ठिकाणी येत असतात. जरी महाराष्ट्रामध्ये रील्समधनं हा नितीन कडू पाटील जरी प्रसिद्ध झाला असेल तर प्रत्यक्षात आल्यानंतर इथल्या ग्राहकांचा जो अनुभव आहे तो खूप मस्त आहे. एकदा याल तर येतच राहाल आणि एकदा खाल तर खातच राहाल असं प्युअर गावरान चिकन जे खानावळ आहे या ठिकाणी अवश्य एकदा भेट द्या. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.